मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला सुरुवात झाली आहे. या सीझनमध्ये एकूण 16 कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये गेलेत. आता बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अभिनेते, अभिनेत्री आणि कलाकारांसह सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरसुद्धा पाहायला मिळतात. यंदाच्या सीझनमध्ये वर्षा उसगावकर, निखिल दामले, कोकण हार्टेड गर्ल म्हणजे अंकिता प्रभू वालावलकर, पंढरीनाथ कांबळे, अरबाज पटेल, आर्या जाधव, पुरुषोत्तम दादा पाटील, योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेकर, इरिना रुडाकोवा, निकेत आंबोळे, वैभव चव्हाण, अभिजित सावंत, घनश्याम दराडे, संजय पवार म्हणजेच DP आणि रील स्टार गुलीगत धोका म्हणजे सूरज चव्हाण हे कलाकार पाहायला मिळाले. आता बिग बॉसच्या घरामध्ये कोकण हार्टेड गर्ल म्हणजे अंकिता वालावलकर, DP म्हणजे धनंजय पवार, त्यानंतर रील स्टार सूरज चव्हाण आणि घनश्याम दराडे हे इन्फ्लुएन्सर म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये आले आहेत. तर यापैकीच रील स्टार सूरज चव्हाण यासाठी गायक उत्कर्ष शिंदे याने खास पोस्टसुद्धा शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तो म्हणतोय, स्पर्धक छान किंवा वाईट ठरवण्यात मजा नाही. रॉ फ्री मोकळा निर्भीड खेळा तर बऱ्याच जणांना याला कसं हँडल करायचं ते कळणारच नाही. मजा आणेल सूरज. हे रसायन काहीतरी वेगळंच आहे, असं म्हणत उत्कर्ष शिंदे यांनी सूरजसाठी खास पोस्टसुद्धा शेअर केली. यासोबतच जय दुधानेने सुद्धा सूरजसाठी एक खास पोस्ट शेअर केली आहे. यासोबतच उत्कर्ष शिंदे याने इतरही कलाकारांसाठी इंस्टाग्राम स्टोरी शेअर करत पोस्ट शेअर केली आहे.